माझे नाव कांतीलाल लक्ष्मण चव्हाण राहणार तालुका तालुकापुर जिल्हा पुणे ते ऊस एक अर्धा एकर आहे त्या अर्ध्या एकरामध्ये फक्त सॉइल केअर सांगाल आणि एक शुगर केन की शुगर केन सोडलं हे दोन वेळाच सोडलेले आहे त्याच्यावर आमचा आता हा ऊस आत्तापर्यंत वडा आलेला आहे आता ह्याचे वजन जर केले तर कमीत कमी साडेतीन ते चार किलोच्या पुढंच गेला पाहिजे आणि अपेक्षा आमची आता ह्या जे म्हणजे सत्तर टनापर्यंत गेला पाहिजे अर्धा एकर गेल्या वर्षी जे होते ते एकर नवताच पूर्ण अठरा होता किंवा छत्तीस गुंठे छत्तीस गुंठ्यात अठ्ठ्याण्णव टन काढला म्हणजे ह्याची गॅरंटी आम्हाला त्या गेल्या वर्षी ज्या आत्ता आता आलेली आहे वजन सुद्धा त्याचं एवढं आहे साधारणतः तुम्ही खर्च किती केला याला खर्च म्हणजे आता दोन किटाचे म्हणजे किती खर्च किटाचे केअर सनगार्ड किती वेळा सोडलं सोडले पंधराशे साधारणतः सहा ते सात हजार खर्च अर्धा एकराला केलेला आहे मी सर्जराव गावडे कांतीलाल चव्हाणांना ऊसासाठी जी ट्रीटमेंट दिलेली आहे प्रो प्रोडक्ट ची सुरुवातीपासून ऊसाचे रिझल्ट याला सुरुवात झाल्यापासून आम्ही प्रत्येक आठ महिन्याचं ऊसाचं वय झाल्याच्या पुढं प्रत्येक महिन्याला एक ऊस तोडून त्याचं प्रत्येक महिन्याला वजन करत करत गेलो तर आम्हाला साधारणतः दोन किलो पासून ते आता लास्टपर्यंत शेवटच्या महिन्याला कमीत कमी साडेचार किलोचा एक ऊस तयार ता झालेला आहे आणि ह्या अर्ध्या एकरामधून आमचा अंदाज आहे शंभर टक्के कमीत कमी सत्तर टन तर सहजच ओलंडणार येते काय त्याच्यामुळं या प्रॉडक्टवरती खर्च कमी आणि उत्पन्न जास्त याचा आम्हाला फायदा होतोय